आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की श्री क्षेत्र अरण या ठिकाणी आज जिथे खऱ्या अर्थानं सावता महाराजांनी संपूर्ण Maharashtra ला एक वेगळा विचार दिला आणि या वारकरी संप्रदायामध्ये ज्यांनी पहिल्यांदा संजीवन समाधी घेतली आणि हे क्षेत्र पावन केलं, पवित्र केलं, अशा या क्षेत्राच्या विकासाकरता आज या ठिकाणी भूमिपूजन झालं. 100 सुसज्ज खोल्या, संत शिरोमणी सावता महाराज वारकरी गुरुकुल शिक्षण संस्था, संत शिरोमणी सावता महाराज जीवनपट शिल्पसृष्टी समूह, संत सावता महाराज शिल्प, संत सावता महाराज यांचा मळा, असं एकूण मोठ्या प्रमाणात कामाची सुरुवात आज झाली. आणि मी या संपूर्ण समितीचे आणि या ठिकाणी आमच्या अतुलजींचे आभार मानतो की या कार्यक्रमाकरता तुम्ही मला बोलवलं आणि ही संधी मला या ठिकाणी दिली. खरोखर मी तुमचा ऋणी आहे, कारण संत श्रेष्ठांच्या श्री क्षेत्रामध्ये इतकं मोलाचं काम होत असताना त्याला आपला हात लागणं यापेक्षा मोठा आशीर्वाद हा जीवनामध्ये कुठलाच असू शकत नाही, हे मानणाऱ्यांपैकी मी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी सावता महाराजांनी खऱ्या अर्थानं कर्मयोग आपल्याला सांगितलं. सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम हे त्यांच्या शब्दांनी केलं. त्यांच्या घरी एक परंपरा होती, आजोबा असतील, वडील असतील, ते स्वतः असतील. या परंपरेने साधारणपणे समाजातल्या विविध लोकांना एकत्रित आणून त्यांच्यामध्ये भक्तिभाव जागृत झाला पाहिजे, समाज एकसंघ राहिला पाहिजे, अशा प्रकारचा विचार 800 वर्षापूर्वी 11व्या शतकामध्ये त्यांनी ठेवला. अवघ्या 45 वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालं, पण या 45 वर्षामध्ये त्यांनी जे केलं त्यामुळेच 800 वर्षानंतर देखील त्यांचे शब्द, त्यांचे विचार हे प्रासंगिक आहेत, नव्हे तर ते समाजाला दिशा आणि गती देत आहेत. हे खऱ्या अर्थानं संतांचं कार्य आहे आणि म्हणूनच त्यांना नमन करण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो.